श्रावणात भगवान शिव यांची पूजा का केली जाते? जे कापुरासारखे गौरवर्णाचे आहेत, जे करुणेचे अवतार आहेत, जे सगळ्या जगाला आश्रय प्रदान करणारे आहेत, ज्यांनी सर्पांना हार बनवून त्यांच्या गळ्यामध्ये धारण केले आहे, ते भगवान शिव माता पार्वती सहित माझ्या हृदयात निवास करावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांची पूजा का केली जाते आणि त्याचे महत्त्व काय आहे. या संदर्भातील एक प्रसंग शिव महापुराणांमध्ये आहे की देवता आणि राक्षसांमध्ये समुद्रमंथन केले जाते, ज्यामधून विष बाहेर येते आणि भगवान शिव ते विष त्यांच्या कंठामध्ये धारण करतात. त्यामुळे इंद्रदेव भगवान शिव यांच्यावर जलवर्षा करतात. त्यामुळे भगवान शिव यांची उष्णता कमी होते. तो श्रावणाचाच महिना होता जेव्हा इंद्रदेव यांनी भगवान शिव यांच्यावर जलवर्षा केली. भगवान शिव देवराज इंद्र यांच्यावर खूप प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. त्यानंतर भगवान शिव इंद्रदेव यांना म्हणतात की तुम्ही या श्रावणाच्या महिन्यामध्ये माझ्यावर जलवर्षा करून मला शीतलता प्रदान केली आहे. त्यामुळे आजपासून हा पावन महिना माझ्यासाठी अतिप्रिय झाला आहे. त्यामुळे जोही भक्त या पावन महिन्यामध्ये मला जल अर्पण करेल त्याच्यावर माझी नेहमी कृपा राहील. त्यामुळे तेव्हापासून श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव यांची विशेष पूजा केली जाते. तसे तर ज्येष्ठ महिन्यामध्ये भयंकर उष्णतेमुळे पृथ्वीचे तापमान वाढलेले असते आणि सगळ्या प्रकारचे जीवजंतू उष्णता वाढल्यामुळे त्रासात असतात. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये इंद्रदेव जलवर्षा करतात. त्यामुळे पृथ्वीवर राहणारे सगळे प्रकारचे प्राणी यांना शांती मिळते आणि ते प्रसन्न होतात आणि इंद्रदेवांचा जय जयकार करतात. असे म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव माता पार्वतीबरोबर पृथ्वीवर येतात आणि भक्तांना सुद्धा त्यांची पूजा करण्याची संधी मिळते. या संदर्भातील दुसरा प्रसंग सुद्धा शिव महापुराणामध्ये आढळतो की माता सतीचे वडील प्रजापती दक्षने आपली राजधानी कनखलमध्ये एक विराट यज्ञाचे आयोजन केले होते. पण त्यांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांना बोलवले नव्हते. पण तरीही माता सती भगवान शिव यांना आपले वडील प्रजापती यांच्या यज्ञामध्ये सामील होण्याचा हट्ट करते. भगवान शिव यांनी खूप समजावून सांगितल्यानंतरही सती तिच्या वडिलांच्या यज्ञामध्ये न बोलवता जाते. जेव्हा सती यज्ञस्थळी पोहोचली तेव्हा प्रजापतीने भगवान शिव यांचा अपमान केला. त्यामुळे माता सतीला खूप दुःख झाले आणि त्यांनी भगवान शिव यांना प्रत्येक जन्मामध्ये त्यांचा पती होण्याची इच्छा ठेवून स्वतःला यज्ञकुंडामध्ये समर्पित केले आणि प्राणांचा त्याग केला. त्यानंतर शिवगण यज्ञ उधळून टाकतात आणि भगवान शिव यांना प्रजापती दक्षचा खूप राग येतो आणि ते त्रिशूल आणि प्रजापतीचे धड डोक्यापासून वेगळे करतात. त्यानंतर खूप काही घटना घडतात. त्यानंतर काही वेळाने पर्वतराज हिमालय यांच्या घरी माता सतीचा पार्वतीच्या रूपामध्ये दुसरा जन्म होतो. पार्वती भगवान शिव यांची खूप मोठी भक्त होती आणि जेव्हा पार्वती मोठी झाली तेव्हा तिने भगवान शिव यांना तिच्या पतीच्या रूपामध्ये मिळवण्यासाठी घोर तपश्चर्या केली. खूप वर्ष तपश्चर्या केल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव पार्वतीवर प्रसन्न होतात आणि त्यांना दर्शन देतात. पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी पार्वतीला वरदान मागण्यास सांगितले. त्यावर पार्वती भगवान शिव यांना म्हणाली की हे नाथ, मी तुम्हाला पतिरूपामध्ये मिळवण्यासाठीच तपश्चर्या केली आहे. जर तुम्ही माझ्या तपश्चर्येने प्रसन्न झाले असाल तर मला वरदान द्यायचे असेल तर मला वरदान असे द्या की मी जन्मजन्मांतरासाठी तुमची पत्नी बनावी आणि पतीच्या रूपामध्ये मी तुमची सेवा करावी. यावर भगवान शिव पार्वतीच्या वरदान मागण्यामुळे प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात आणि पत्नीच्या रूपामध्ये त्यांना स्वीकार करतात. त्यानंतर भगवान शिव पार्वती मातेला म्हणतात की ज्या प्रकारे तू तपश्चर्या करून श्रावण महिन्यामध्ये मला प्राप्त केले आहे, अशा प्रकारे कोणीही अविवाहित कन्या श्रावण महिन्यामध्ये जलाने अभिषेक करून चंदनाचे लेपन लावून माझे पूजन करेल, तिलाही तिच्या मनाप्रमाणे पती मिळेल. तेव्हापासून अविवाहित मुली श्रावण महिन्यामध्ये उपवास धरून शिवलिंगावर दूध आणि जल अर्पण करून चंदनाचा लेप लावून भगवान शिव यांची पूजा करतात. त्यामुळे भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि त्यांना मनाप्रमाणे वरदान देऊन त्यांची इच्छा पूर्ण करतात. विवाहित स्त्री आणि पुरुष आपले आयुष्य सुखी करण्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी, घरामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी, व्यवसाय आणि नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि विद्यार्थी चांगले शिक्षण मिळवण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये उपवास करून भगवान शिव यांना जल अर्पण करून पूजा अर्चा करतात, ज्यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करून त्यांचे जीवन सुखमय बनवतात. तर ही होती श्रावणाच्या पवित्र महिन्यातील भगवान शिव आणि माता पार्वती यांची विशेष पूजेसंबंधित माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.